नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथे किसान सभेचे नेते कॉम्रेड नरेंद्र मालुसरे यांनी यांची एकशे सातवी जयंती वणी येथील खंडेराव महाराज पटांगणात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड श्रीराम पवार यांनी स्वीकारल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नरेंद्र नाना मालुसरे यांनी आदिवासी बांधवांसाठी वज यांनी आदिवासी बांधवांसाठी वनजमीनचे मालक आदिवासी बांधवांना मिळावे यासाठी नानासाहेबांनी मोठं आंदोलन केलं, असं मत जिल्हा सचिव रमेश चौधरी यांनी सांगितलं. यावेळी सी एम यावेळी सी पी एमचे तालुकाध्यक्ष देवदास वाघ, सी पी एम जिल्हा सचिव D Y F I D Y D Y F I जिल्हा सचिव आप्पा वटाणे, ज्येष्ठ कॉम्रेड श्रीराम पवार, परशुराम पाटील, अभिमन्यू कडाळे, सुरेश भोये, हिराबाई झोपळे, काळेबाई, रमेश चतुर, किसान सभा तालुका सेक्रेटरी व तालुक्यातील किसान सभेचे कार्यकर्ते व वणी येथील किसान सभाग्राम समिती अशोक इंद्रेकर व उपाध्यक्ष शकुंतला श्रीराम पवार व परिसरातील किसान सभा व डी वाय एफ आयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शामराव सोन प्रतिनिधी श्याम
महाराष्ट्राचे आर- आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजाबाई यांचं जयंती, स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि एकशे सातवी जयंती आपण नाना मालुसरेंची करतोय. का करतोय? स्वयंपाकांना विनंती आहे बाबा, आणखी टाइम आहे, तुमच्या पोटात जर कावळे लागत असतील ना तर तुम्ही जेवून घ्या प्लीज. फक्त इकडं.
प्रतिनिधी शामराव सोनवणे, D N A Marathi, Nashik.